सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे नऊ सप्टेंबर, पितृपक्षाचा दुसरा दिवस. काल आठ सप्टेंबर रोजी पितृपक्ष सुरू झाला आहे. तर बघा, तुम्हाला पितृपक्षाच्या पंधरा दिवसात तुम्हाला रोज तुम्हाला एक ठिकाणी दिवा लावायचा आहे. फक्त एका ठिकाणी दिवा लावल्यामुळे आपल्या आयुष्यातले दुःख, अडीअडचणी हे सगळे हो दूर होतात आणि प्रत्येकाला सुख पाहिजे असते. या पितृपक्षाला दही भाताचा नैवेद्य सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही जेव्हा कधीही व्हिडिओ बघितलात तुम्हाला ही माहिती मिळेल, त्या दिवशीपासून केलात तरी चालेल. अतिशय महत्त्वाचा, खूप सोपा व प्रभावी उपाय आहे. दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा, दही भात कुठे ठेवायचं हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर हा व्हिडिओ दोन दिवस आधीच सांगायला पाहिजेत होता, पण मला जमले नाही. तरी काही हरकत नाही, अजून भरपूर दिवस आहेत. सर्वपित्री अमावस्येपर्यंत केले तरी चालेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पित्र म्हणजे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्यामध्ये नाही. पितृ या दिवसामध्ये आपल्या घराजवळ येतात, कुटुंबाजवळ, व्यक्तींजवळ ते घुटमळत असतात. पितृपक्षामध्ये पितृज म्हणजे आपले पूर्वज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घराजवळ येत असतात. प्राण्यांच्या रूपात किंवा दारामध्ये कधी कोणी मागण्यासाठी येतात. आपल्या सहखुशीने त्याला दान करा, त्याला रागराग करू नका. तुम्हाला वाटत असेल असं थोडी असतं, पण नाही, या गोष्टींचा कुठे ना कुठे फरक पडत असतो. श्राद्ध तिथीला आपण जर त्यांचं श्राद्ध घालत घातलं तर ते आपल्याला भरपूर आशीर्वाद देऊन जातात, ते प्रसन्न होतात. म्हणून पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी पितृपक्षाचा काळ खूप महत्त्वाचा आहे. या काळामध्ये तुम्हाला छोटे छोटे उपाय करायचे आहेत. सर्वात पहिलं आपलं घर जे आहे ते स्वच्छ असलं पाहिजे, कारण जिथे स्वच्छता आहे तिथेच लक्ष्मी नांदते. घराचा मुख्य दरवाजा, घरातील कोनाकोपरा, घराचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे. दररोज देवपूजा करायची आहे. तुम्हाला जास्त घासून पुसून जरी नाही जमलं तरी पाण्याने तरी देवांची आंघोळ घालायची. सूर्यदेवतांना आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घ्या, त्यात काळे तीळ व फूल टाकायचं. तुम्हाला जमेल तेव्हा सूर्याला अर्घ्य द्या. सूर्य दिसत नसेल तरी आपल्याला सूर्याला पाणी द्यायचं आहे. पूर्व पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. सकाळी सकाळी आंघोळ झाली तेव्हा तयार होऊन तुम्हाला लगेच पाणी द्यायचं आहे. जर सकाळी शक्य नसेल तर कधीही कधीही करू शकता. या पितृपक्षात आपल्याला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे आणि दररोज देवपूजा, तुळशीला पाणी घाला, दररोज तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. पितृपक्षामध्ये या सेवा नाही केल्या तर काय होते? पितृदोष जर तुम्हाला लागलेले आहेत ना, ते तुम्हाला सुख पडू देणार नाहीत.
घरामध्ये पती पत्नीचे भांडणे होणे, घरात मुलं बाळं न होणे, अशा व्यवहारात कित्येक अडचणी येतात. घरात सारखा काही ना काही अडथळे येत असतात. हे पितृदोषामुळे असतात <clears throat> आणि प्रत्येकांना पितृदोष थोडे थोडे का होईना असतोच. तर बघा, आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा आपल्याला मिळायला हवा असे प्रत्येकांना वाटत असते. पण पूर्वजांनी ज्या काही चुका केलेल्या असतील ते सुद्धा आपल्या हिश्श्याला येतात, त्याचे सुद्धा आपण हिस्सेदार असतो. आपल्याकडून पण काही चुका होत असतात, पाप होत असतात, त्याचं कुठं न कुठं तरी आपल्याला परतफेड करावी लागते. तर लक्षात आलंच असेल, पितृपक्ष खूप महत्त्वाचा आहे. पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्हाला घरामध्ये काही ठिकाणी दिवे लावायचे आहेत. दिवे लावणे शुभ मानलं जातं. आपण कुठल्याही पूजेची सुरुवात दिवा पेटवूनच करत असतो, याशिवाय करत नाही. दिवा लावल्यामुळे घरात सकारात्मकता येते. त्या दिव्यांकडे देवी देवता आकर्षित होतात. म्हणून दिवा लावल्याचे बरेचसे कारण आहेत. म्हणून दिवा लावण्याचे खूप फायदे आहेत. रोज दिवा लावायचा आहे. स्त्री असो किंवा पुरुष कोणीही लावू शकता. जर समजा स्त्रीला मासिक धर्म आला तर घरातील कोणीही लावू शकत शकतं. अगदी मुलांनी लावले तरी चालेल. संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. बघा, दिवा कोणताही घ्या, कणकेचा घ्या किंवा स्टीलचा घ्या, पितळचा घ्या, कोणताही चालेल. शक्यतो तर बाहेर जो दिवा लावतो तो कणकेचा घ्या. गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकायचं नाही. मोहरीचे तेल टाका व काळे तीळ टाका. गाईच्या तूप तुपाने लावला तरी चालेल आणि मोहरीचे तेल नसेल तर तुमच्या घरात जे उपलब्ध आहे ते घ्या आणि दिव्याखाली अक्षदा जे आहेत ते ठेवा, त्यावर दिवा ठेवा किंवा विड्याचे पान ठेवा किंवा एखादं प्लेट किंवा वाटी ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं मुख्य प्रवेशद्वार. आपल्या घरात मुख्य प्रवेशद्वार आपल्यासाठी सगळं काही असतं. त्या दारातूनच चांगल्या वाईट गोष्टी आता आतमध्ये येत असतात आणि मुख्य घर जे आहे, मुख्य दरवाजा दिव्यांनी जर उजळून टाकला तर खूप प्रसन्न असते. ते आपल्यासाठी खूप सकारात्मक गोष्टी आहेत. आपण बघा, दिवाळीला सगळीकडे दिवे लावतो, त्याचप्रमाणे एक दिवा तुम्हाला पितृपक्षामध्ये कणकेचा दिवा मुख्य दरवाजाला लावायचा आहे. आता बघा, रोज तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला दिव्याची वात करून लावायची आहे. घराच्या दक्षिण दिशेला तुमची भिंत असेल, खिडकी असेल, काहीही असेल, घराची एक दक्षिण दिशा आपल्या घराची एक साईड दक्षिण दिशेला येणारच आहे. दक्षिणेला तुम्हाला दिव्याची वात दक्षिणेलाच करून ठेवायची आहे. दिवा लावायचा, दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची, अक्षदा फूल व्हायचं आहे. काळे तीळ अर्पण करा, पितरांचं स्मरण करा, दिव्याला नमस्कार करा.
अशा प्रकारे पितृपक्षामध्ये रोज तुम्हाला दक्षिणेकडे वात करून दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, म्हणून दक्षिणेकडे दिवा जो आहे तो लावत असतो. वर्षातून खूप कमी दिवस असतात आपण जेव्हा दक्षिण दिशेला वात करून लावतो, यामुळे आपले पूर्वज प्रसन्न होतात आणि भरपूर आशीर्वाद देतात. यानंतर बघा, तुमच्या घराच्या ईशान्य दिशेच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावला तर आर्थिक समस्यांपासून तुम्हाला मदत होते. पितृसुद्धा आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. यानंतर पितृपक्षामध्ये तुम्हाला जमेल तेव्हा दिवा लावायचा. पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो, विष्णूंचा, माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे बघा, पिंपळाच्या झाडाला थोडं तर दूध पाणी अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि अक्षदा. त्यानंतर तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे जमेल तर, किंवा तुपाचा लावला तरी चालेल. यानंतर आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या स्वयंपाकघरामध्ये दिवा लावा. आपल्या घरामध्ये जिथे अन्न शिजवलं जातं तिथं दिवा लावला जातो. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा माताचा वास असतो. अगदी संध्याकाळी पिण्याचे पाणी जिथे आहे तिथे लावला तरी चालेल, किचन ओट्यावर लावला तरी चालेल. यामुळे माता लक्ष्मी व अन्नपूर्णा देवी सुद्धा प्रसन्न असते. तर कळालं तुम्हाला दिवा कुठे कुठे लावायचा आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितृपक्षामध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. घरामध्ये ठेवायचा का बाहेर ठेवायचा? घराबाहेर बघा सतत काही ना काही वादविवाद होत असतात. त्यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकत नाही, घरामध्ये इडापिडा यायला लागतात. त्यासाठी आहे हा अतिशय सोपा व प्रभावी उपाय. आपल्या घराच्या जवळपास वाईट शक्ती जे असतात त्यांचा प्रभाव आपल्या कुटुंबावरती कळत नकळत होतो, त्याचा परिणाम घरामध्ये होतो, वादविवाद अडीअडचणी वाढत असतात. त्यामुळे तुम्हाला या अदृश्य अद्भुत शक्ती जे आहे त्यांना आपल्याला नाहीशा करायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला दहीभाताचा उपाय करायचा आहे. मीठ नसलेला भात तुम्हाला शिजवायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. वाटीभर भात घ्या, त्याच्यावर दही टाका आणि घराबाहेर किंवा गच्चीवर किंवा खिडकीवर ठेवायचा आहे. शक्यतो अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी पशु पक्षी जे आहेत त्यांना तो खाता येईल अशा ठिकाणी ठेवा. कुठेही ठेवा, तुमच्या घराबाहेर प्रत्येकांना टेररिस्ट असेल असे नाही, आपल्या घरानुसार ठेवा. अंगणामध्ये सुद्धा ठेवले तरी चालेल, पण अशा ठिकाणी की ते कोणीतरी प्राणी खाता आलं पाहिजे.
जर ते कोणीच खात नसेल तर परत दुसऱ्या दिवशी ठेवा. दुसऱ्या दिवशी पण खाल्लं नाही तर परत तिसऱ्या दिवशी ठेवा. तरी पण कोणीच नाही खाल्लं तर संध्याकाळी गाईला नेऊन द्या. कोणीतरी नाही खाल्लं तर समजा की पित्र तुमच्यावर जास्तच नाराज आहेत, म्हणून प्रयत्न करत राहा, एके दिवशी नक्कीच कोणीतरी खाईल. हा उपाय अमावस्या व पौर्णिमेला केला तरी चालेल. मग तुम्ही असं रोज ठेवा, पितरांचं स्मरण करा, प्रार्थना करा की माझा घास जो आहे ते तुम्ही स्वीकार करा. त्यामुळे पितृपक्षांच्या दही भाताला पण खूप महत्त्व आहे. तर या गोष्टींचं पालन करा. पितृपक्षामध्ये नियम पाळा, मांसाहार करणे वगैरे टाळा. घरामध्ये रागराग, भांडणं, चिडचिड या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत. तर बघा, पितृपक्षामध्ये दिव्याचा व दही भाताचा उपाय नक्की करा. खरं तर बघा, खूपच सोपा उपाय आहे. याच्यासाठी फार काही करायचं नाही, पण याचा लाभ खूप आहे. पितृपक्षाबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.